हद्दपार सराईत गुन्हेगाराकडून युवकावर प्राणघातक हल्ला, गाडी न दिल्याचा राग डोक्यात. कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराने आदेशाचा भंग करून पुन्हा शहरात प्रवेश करत एका तरुणावर जीवघेणा हल्ला केला. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान ही धक्कादायक घटना घडली. शनिवारी दिनांक सहा सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास बजाज फायनान्ससमोर कामगारचाळ परिसरात ही घटना घडली. या हल्ल्यात निखिल नितीन घाडगे वय पंचवीस, राहणार साईनगर इचलकरंजी हा गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आशादुल्ला हारून जमादार वय सत्तावीस, राहणार अशोक सायझिंग मागे भोनेमाळ इचलकरंजी हा सराईत गुन्हेगार असून त्याला कोल्हापूर जिल्ह्यातून एका वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले होते. तरी देखील त्याने जिल्ह्यात प्रवेश करून आदेशाचे उल्लंघन केले. शनिवारी निखिल नितीन घाटगे यांनी आरोपी आशादुल्ला जमादार याला आपली गाडी देण्यास नकार दिल्याचा राग मनात धरून आशादुल्ला जमादार याने तुला मस्ती आली आहे काय, मला गाडी का दिली नाहीस, तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणत हातातील लोखंडी चौकोनी पाईपने घाडगे याच्या डोक्यात जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. जखमी घाडगे यांनी तात्काळ पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी घाडगे यांच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू केले आहेत. घटनेनंतर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. तपास पोसई भोसकर करीत असून आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.